महाराष्ट्रात येत्या विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. निवडणूक आयोगाने अद्याप महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या नाहीत. मात्र सर्व पक्ष जोमाने विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. महायुती सरकार पुन्हा एकदा सत्ता मिळवण्यासाठी वेगाने कार्य करत आहे. शिंदे सरकारने जाहीर केलेली लाडकी बहीण योजना विधानसभेसाठी गेम चेंजर ठरू शकते, असे अनेक तज्ज्ञांचे म्हणणे आहे. तर विरोधी महाविकास आघाडीतील मित्रपक्षही पायाला भिंगरी बांधून राज्याचा दौरा करत आहेत. याखेरीज स्वबळावर लढण्याचा नारा देणारी मनसेही महायुती आणि महाविकास आघाडीला टफ फाईट देऊ शकते. या सगळ्यात यंदा विधानसभेसाठी किती तरुण चेहरे उभे राहतील याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. लोकसभा निवडणुकीत शांभवी चौधरी, प्रिया सरोज, पुष्पेंद्र सरोज अशा युवकांवर जबाबदारी सोपवण्यात आली होती. तर यंदा विधानसभेसाठी ज्येष्ठ नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून रोहित पाटील आणि अमित भांगरे या तरुणांना उमेदवारी देण्यात आली आहे. पण मागील विधानसभेत आमदारकीची माळ गळ्यात पडलेले सर्वात कमी वयाचे चेहरे नेमके कोण होते याबाबत तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय आझाद मराठी. तुमच्या माहितीसाठी सांगते, Maharashtra विधानसभेत एकूण 288 आमदार निवडले जातात. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी व्यक्तीचे वय किमान 25 वर्ष असणं आवश्यक आहे. त्यानुसार 2019 विधानसभा निवडणुकीतील सर्वात तरुण आमदार कोण होते याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांमध्ये सिद्धार्थ शिरोळे यांचा समावेश आहे. सिद्धार्थ अनिल शिरोळे हे पुण्याच्या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार आहेत. त्यांचे वडील अनिल शिरोळे हे पुण्याचे माजी खासदार राहिले आहेत. सिद्धार्थ शिरोळेंचा जन्म 1979 सालचा असून सध्या त्यांचे वय 45 वर्ष आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रोहित पवारांचा देखील सर्वात तरुण आमदार म्हणून उल्लेख केला जातो. त्यांनी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून राजकारणात प्रवेश केला. त्यांचे वय सध्या 39 वर्ष आहे. लोकसभेवेळी भाजपकडून सोलापूर मतदारसंघातून उमेदवारी मिळाल्याने राम सातपुते चर्चेत आले होते. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांमध्ये राम सातपुतेंचाही समावेश होतो. ते माळशिरस विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार आहेत. त्यांचं वय 36 वर्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे aditi tatkare यांचा देखील या यादीत समावेश आहे. त्या महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री होत्या. त्यांचा जन्म 1988 मधील असून त्यांचं वय सध्या 36 वर्ष आहे. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदार म्हणून नमिता मुंदडा यांना ओळखले जाते. त्या बीड जिल्ह्यातील केज मतदारसंघातून आमदार झाले आहेत. त्या आता 35 वर्षांच्या आहेत.
कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे आमदार ऋतुराज पाटील हे महाराष्ट्रातील तरुण आमदारांपैकी एक आहेत. ते केवळ 34 वर्षांचे आहेत. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांमध्ये आदित्य ठाकरेंचे नाव घेतले नाही तर कसे चालेल? माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उबाठा पक्ष प्रमुख उद्धव ठाकरेंचे सुपुत्र आदित्य ठाकरे हे वरळी मतदारसंघातून आमदार आहेत. ते राज्याचे माजी पर्यावरण मंत्रीही होते. त्यांचं वय 34 वर्ष आहे. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांमध्ये झिशान सिद्दीकींचा पहिला क्रमांक लागतो. झिशान सिद्दीकी हे बाबा सिद्दीकींचे पुत्र असून वांद्रे पूर्व मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार म्हणून कार्यरत आहेत. त्यांचं वय सध्या 32 वर्ष आहे. तर हे होते महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदार. यांपैकी तुमचा आवडता आमदार कोणता? कमेंट करून आम्हाला कळवा. विधानसभेसंदर्भातील असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आझाद मराठीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.